नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. स्वतःच्या शैक्षणिक संस्थेचा कुठल्याही प्रकारचा फायदा न घेता स्वतःच्या बौद्धिक क्षमतेवर सुजय विखे हे न्यूरोसर्जन झाले, तर कौटुंबिक राजकीय वारसा बाजूला ठेवत स्वतःच्या हिमतीवर जनसेवेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या हितासाठीच डॉक्टर सुजय विखे यांनी वाटचाल केली असल्याचे मत सुजय विखे यांच्या धर्मपत्नी धनश्री विखे पाटील यांनी व्यक्त केले आहे.
सर्वप्रथम आज मी इथे तुम्हाला डॉक्टर सुजय विखे पाटील हे कोण आहेत व ते कसे वर आलेत याचं छोटंसं सांगण्याचा प्रयत्न करेल. आता डॉक्टर सुजय विखे पाटील हे डॉक्टर आहेत ते सर्वांना माहिती आहे, पण ते कसले डॉक्टर आहेत? ते न्यूरोसर्जन आहेत. न्यूरोसर्जन म्हणजे जे मेंदूचं ऑपरेशन करतात, जे डोक्याचं ऑपरेशन करतात. त्यांनी आत्तापर्यंत त्यांचं जितकं पण झालेलं शिक्षण आहे ते बाहेरच्या संस्थेमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे त्यांची शाळासुद्धा प्रवरामध्ये कोणत्याही शाळेत न शिकता ते इंदोरला शिकलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी एम बी बी एस बेळगावला केलेलं आहे. न्यूरोसर्जरी त्यांनी डी वाय पाटील पुण्यामध्ये केलेलं आहे. म्हणजे त्यांचं जे शिक्षण आहे ते त्यांना ताटामध्ये मिळालेलं नाही सजून, ते प्रत्येक याच्यामध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे. त्यांनी कष्ट घेतलेले आहे न्यूरोसर्जरीपर्यंत पोहोचण्यासाठी, भरपूर कष्ट घेतलेले आहेत. बारा वर्ष दहावीनंतर ह्या माणसाने बारा वर्ष मेडिकलसाठी दिलेले आहेत, मेडिकलचा अभ्यास केलेला आहे. त्याच्यानंतर धारावीसारख्या ठिकाणी, मुंबईचं जे धारावी आहे तिथं जे ग्रामीण रुग्णालय आहे तिथे चार पाच महिने त्यांनी इंटर्नशिप केलेलं आहे, म्हणजे प्रॅक्टिस केलेली आहे. त्यानंतर जेव्हा ते आपल्या परिसरामध्ये आले, म्हणजे राहता तालुक्यामध्ये आले, तेव्हा ते पी एम टीला त्यांनी जॉईन केलं. प्रवरा मेडिकल ट्रस्टमध्ये ते प्रॅक्टिस करत होते, रुग्णांची सेवा करत होते. आता विखे पाटील परिवार हे पिढीनोपिढी जनसेवेमध्ये आहे, राजकारणामध्ये आहे. त्याच्यामुळं हळूहळू आईवडिलांबरोबर, आजोबांबरोबर राहिल्याने त्यांना राजकारणाची किंवा जनसेवेची आवड निर्माण झाली. त्यांनी त्याच्यानंतर हळूहळू त्याच्यामध्ये पदार्पण केल्याने त्यांना त्याच्यात अंदाज आला की जसं डॉक्टर रुग्णांची सेवा करू शकतं, तसं जर एखादा व्यक्ती राजकारणामध्ये आला तर तो जनतेची भरपूर पद भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करू शकतो. म्हणून सात वर्ष त्यांनी मेडिकलनंतर, न्यूरोसर्जरीनंतर पूर्ण सात वर्ष राहता तालुक्यामध्ये दिलेले आहेत. जनसेवा करण्यामध्ये त्यांनी सात वर्ष घालवलेले आहेत, जनसंपर्क वाढवलेला आहे. त्याच्यानंतर तीन वर्ष नगरमध्ये दिलेले आहेत. नगरमध्ये त्यांनी मेडिकल कॅम्प्स घेतले, ज्याच्यामध्ये ऐंशी हजार ते एक लाख रुग्णांना मुफ्त सेवा उपलब्ध करून दिलेली आहे कॅम्प्सद्वारे. त्याच्यानंतर विखे पाटील मेडिकल कॉलेज आहे, तिथले ते सी ई ओ आहेत. तिथे सुद्धा जर तुम्हाला माहिती असेल, आपल्या परिसरातल्या बरेच लोक तिथे जातात ट्रीटमेंटला, तर तिथे सुद्धा सगळ्या सेवा आपण मुफ्त उपलब्ध करून देतो. हे सगळं विखे पाटील परिवार, पूर्ण परिवार म्हणजे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्यापासून तर डॉक्टर सुजय विखे पाटील या सर्वांनी जनसेवेचं जनसेवा करण्याचं ठरवलेलं आहे. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी एशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना लोकांसाठी उभारला. त्याच्यानंतर बाळासाहेब विखे पाटील ज्यांनी नगर जिल्ह्यातली पहिली इंग्लिश मीडियम काढली, पहिली मुलींसाठी शाळा काढली, जिथं आपले बरेच मुलं शिकलेले आहेत, बरेच मुली शिकलेले आहेत, कन्या विद्या मंदिर आहे, पी पी एस आहे, अशा मोठ्या मोठ्या शाळा काढल्या. त्याच्यानंतर त्यांनी हे जी संस्था आहे विखे पाटील विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेज हे बाळासाहेब विखे पाटलांनी काढलेलं आहे. त्याच्यानंतर बाळासाहेब विखे पाटील आपल्या नगर जिल्ह्याचे बरेच वर्ष खासदार राहून गेलेले आहेत. त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील हे आता विरोधी पक्षनेते आहेत. ते त्यांच्या पद्धतीने त्यां त्यांना जितकं शक्य होईल ते लोकांसाठी आपल्याला काय काय योजना आणता येतील ते प्रयत्न करत असतात आपल्या राहत्या तालुक्यामध्ये. त्यांचे जे योजना आणतात ते जे योजना आणतात ते डॉक्टर सुजय विखे पाटील त्यांच्या परिसरामध्ये राबवतात. माननीय सौ शालिनीताई विखे पाटील हे आणि डॉक्टर सुजय विखे पाटील घरोघरी ह्या योजना कशा पोहोचतील याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यानंतर ह्या योजना आणि इतक्या योजना त्यांनी आपल्या परिसरामध्ये आणून दिलेल्या आहेत. त्याच्यामधल्या मी काही योजना तुम्हाला सांगू इच्छिते ज्या खूपच चांगल्या पद्धतीने आपल्या परिसरात चालू आहेत. त्याच्यामध्ये वीस ते तीस हजार गॅस कनेक्शन घरपोच विखे पाटील परिवारांनी घरपोच तिथल्या आपल्या राहत्या तालुक्या लोकांना मुफ्त उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये राशन कार्ड सेवा ही राहत्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाच्या घरपोच होते, त्यांना राशन कार्ड घरपोच मिळतं. त्याच्यानंतर विमा, अपघाती विमा आत्तापर्यंत राहता तालुक्यातल्या प्रत्येक माणसाचा अपघाती विमा विखे पाटील परिवाराने काढण्यात यशस्वी झालेले आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या पण लोकांचे अपघात झालेले आहेत त्यांना घरपोच चेकसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आतापर्यंत दोन कोटीचे चेक आपण वाटप केलेले आहेत. अशा भरपूर योजना आहेत. त्याच्यामध्ये दोनशे आठ शेतकरी कुटुंब ज्यांनी आत्महत्या केली होती असे शेतकरी कुटुंब जनसेवा फाउंडेशनने दत्तक घेतलेले आहेत. ही जनसेवा फाउंडेशन आता कोण बघतं? जनसेवा फाउंडेशन हे बाळासाहेब विखे पाटील आणि सिंधुताई विखे पाटील हे त्यांचे फाउंडर्स आहेत. त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील आता सध्या त्याचे चेअरपर्सन्स आहेत, जे हे जनसेवा फाउंडेशन चालवतं. ही जनसेवा फाउंडेशनच्या अंतर्गत दोनशे आठ शेतकरी कुटुंब ज्यांनी आत्महत्या केली होती असे कुटुंब विखे पाटलांनी दत्तक घेतलेले आहे, जनसेवा फाउंडेशननी दत्तक घेतलेले आहेत. त्या त्या कुटुंबांसाठी त्यांच्या मुलींचे लग्न, मुलांचे शिक्षण, मुलांना नोकरी आणि प्रत्येक महिलेला दोनशे आठ आपण गिरण्या वाटप केलेल्या आहे. म्हणजे ती महिला घरातल्या घरात काहीतरी उद्योग चालू करेल.
आणि त्यांना रुग्णसेवा शेवटपर्यंत त्यांची रुग्णसेवा ही फ्री आहे. अशा भरपूर योजना आहेत, घरकुल योजना असतील, अशा इतक्या योजना आहेत ज्या राहत्या तालुक्यामध्ये, जो नगरचाच खूप महत्त्वाचा भाग आहे, तिथे ह्या सगळ्या गो ह्या सगळ्या योजना डॉक्टर सुजय विखे पाटील आणि विखे परिवारांनी राबवलेल्या आहेत. बरं, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यामध्ये भरपूर क्षमता आहे. त्यांनी इतकेच जनसेवा केलेला आहे, जन जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बरेच युवक त्यांचे खूप मोठे फॅन आहेत, हे सर्वांनाच माहिती आहे. सगळे लोक डॉक्टर सुजय विखे पाटलांना आपला जवळचा मित्र आणि एक जवळचा भाऊ म्हणून मानतात आणि हा संपर्क आणि हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे कमवण्यासाठी खरंच खूप दिवस लागतात, खूप वर्ष लागतात. आणि मी सर्व मंडळींना इथे धन्यवाद करेल की त्यांनी मला इथे आमंत्रित केलं.